हल्ला कोणी केला? मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला. बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावाच द्यायचे नाहीत. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाही आहेत. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय. काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज की माझ्या व्हॉट्सअपवरती आणि माझ्या SMSवरती मला अत्यंत गलिच्छ शब्दात शिव्या देण्यात आलेल्या आहेत, मला मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते. ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते, पण मी चुकून त्यांच्या नजरेआड बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. अध्यक्षमध्ये काय चालू आहे? काय काय चालू आहे? तुम्ही व्हिडिओ तपासा, तुम्हाला लगेच कळेल हल्ले कसे.
ठीक आहे. या संदर्भातला संपूर्ण अहवाल मी मागवलेला आहे.
काय
अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी उचित कारवाई करीन.
मला जीवे मारण्याची धमकी आहे, मी तुमच्या नावाने ट्विट केलंय.
मी या संदर्भातला संपूर्ण अहवाल मागितलेला आहे.
माझ्या जीवे मारण्याच्या धमकीचं काय?
या सभागृहातील आणि विधिमंडळातील सदस्यांच्या सुरक्षिततेची ह्या परिसरातली जबाबदारी माझी आहे आणि त्या संदर्भात उचित कारवाई मी करेन. करून घेऊ.
मला अरे अरेस्ट करा म्हणून.
या संदर्भात उचित कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय गांभीर्याने घ्या, उद्या जीव जायचा.
अगदी गांभीर्याने. तुमच्या काही काळजी करू नका, काही काळजी करू नका.
अध्यक्ष महोदय जीव जायचा आमचा. अहो लोक गुंड बाहेर येऊन उभे करतात, गुंड आणतात आतमध्ये.
आव्हाड साहेब, या संदर्भात कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही.